परी, तू कुठं आली आहेस?
पपई बघायला आली होती.
पपई बघायला आली का?
हा.
तर आम्ही आलेलो आहे सुदर्शनच्या बहिणीच्या शेतामध्ये, म्हणजे खामगावला. तर हे पपईचं त्यांचं शेत आहे आणि पलीकडे टरबूज आणि पपई त्यांनी लावलेली आहे. तर म्हणलं चला आज परीला पपई दाखवून देऊ, तुम्हाला पण पपई दाखवून देऊ. तर हे पपईचं पूर्ण शेत आहे.
घरी घ्यायची आपल्याला.
काय?
घरी घ्यायची आहे.
घरी घ्यायची पपई?
हम्म.
कोण खाईन मग?
मम्मी.
बाप्पा, मम्मीची एवढी काळजी नको करू ग परी. कमाल आहे बा एवढीशा पोरीची. हे बघा. अगं सर्दी होती का काय तुला?
पपई नाही बघा.
हां चल ये. हा आहे ना ते काय पपई कुठे दाखव मला.
ठीक आहे.
हां छान आहे का?
ते काय आहे?
पपई. चला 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 पुढे चला.
आता पुढं.
त्यांच्या शेतामध्ये निघलेले आहेत पपया. पपई पाहून इथून लगेच जाणार आहोत, कारण की ताईचं काय
ते काय आहे? अंगूर शे पपई.
अंगूर नाही ते पपईचे, चल खराब झालेली पपई ती. तर ताईच्या गावापासून यांचं गाव जे आहे ते 50-56 किलोमीटर आहे. पोहोचायला 1.5 तास लागतो. म्हटलं चला सुदर्शनच्या बहिणीला त्यांना पण भेटणं होईल आणि त्यांचं शेत पण बघणं होईल. तर परीला घेऊन आलो इकडे. चल बेटा इकडं असं पलीकडून चल, चल ते मामा तिकडे चालला. हे बघा छान असं शेत आहे मस्त.
पप्पा त्याला मला उचलली होती का ते पपई?
पपई तुला घ्यायची आहे का?
हं.
चल मग घरी घरी जाताना घेऊ ना. हां हे बघा किती मस्त पपया लागलेल्या आहेत. हे का, फक्त काहीतरी व्हायरसमुळं थोड्याफार खराब झाल्यात आणि यांच्या महिन्यातून काढतात वाटते, एक दोन वेळेस असं निघतातच पपया. कशा आहे सांगा. पहिला सोडायचा ब्लॉग नाही घेतला, कारण की मी फक्त तिथं 15 मिनटं थांबलो होतो. 15 मिनटं ह्या कारणानं, कारण की इकडं पण यायचं होतं आणि वापस वन डेमध्ये घरी पण जायचं आहे, कारण की पुढचे कामं खोळंबून जातात. तिला म्हटलं चल, म्हटलं बाबा सोडतो तुला एवढ्यांदा घरी, नाही का, त्यामुळं गेलो. मस्त पपई आहे. चला मी तुम्हाला 1-2 मिनटात भेटतो.
पपई वरती माझ्याकडे.